अंतर्गत इयत्ता 9वी ब च्या विद्यार्थिनी आपल्यासमोर पथनाट्य सादर करीत आहे. इयत्ता 9वी ब च्या विद्यार्थिनी.
ऐका हो ऐका.
ऐका हो ऐका, छत्रपती संभाजीनगरची शान ऐका, देशाचा अभिमान ऐका.
अरे काय आहे 26 जानेवारीला? प्रजासत्ताक दिन आहे का वेडी? तो तर दरवर्षी येतो, यावेळेस काय खास? यावेळी आपल्या जिल्ह्यात घुमणार जशी सूत्रीचा ध्यास. संस्कार जसे सूत्रीचे,
रंग राष्ट्रभक्तीचे, रंग राष्ट्रभक्तीचे.
महाराष्ट्र शासनाचा आदेश आलाय, प्रत्येक शाळेत स्वर गुंजणार. जय जय महाराष्ट्र माझा गाऊन सारा आसमान उजळणार. पण फक्त गाणंही नाही, शारीरिक कवायतही होणार. शिस्त, आरोग्य आणि एकतेचा नवा मंत्र मिळणार. ही दशसूत्री म्हणजे काय ग?
म्हणजे देशप्रेम, स्वच्छता, शिस्त, आरोग्य, पर्यावरण, स्वावलंबन, नम्रता, मदत करण्याची वृत्ती, जिद्द आणि प्रामाणिकपणा.
हेच आहे संस्काराचे 10 रंग, ज्याने राहून टिकेल आपला
भारत देश अभंग, भारत देश अभंग.
अरे माहित आहे का, आपल्या जिल्ह्यात एकाच वेळी 30 ते 40 मैदानांवर हा उत्सव साजरा होणार आहे. हजारो मुले, हजारो मुली एकाच तालावर, एकाच सुरावर. म्हणजेच अख्खं छत्रपती संभाजीनगर राष्ट्रभक्तीच्या रंगात रंगणार तर. हो, आपल्या जिल्ह्याचे जिल्हा अधिकारी आणि शिक्षण विभागाने ही कमर कसली आहे. विसरू नका, 26 जानेवारी 2026 सकाळी बरोबर निवेदित वेळेवर तुमच्या जवळच्या मैदानावर या. आपल्या लेकरांचा उत्साह वाढवण्यासाठी या. घुमणार आता सावळ्या तालात संस्काराची गाथा, घुमणार आता सावळ्या तालात संस्काराची गाथा. राष्ट्रभक्तीच्या चरणी झुकू आम्ही आमचा माथा, राष्ट्रभक्तीच्या चरणी झुकू आम्ही आमचा माथा. चला गाऊया राज्यगीत, दाखवूया कवायत.
संस्कार दशसूत्रीचे, जय जय महाराष्ट्र माझा,
रंग राष्ट्रभक्तीचे, गर्जा महाराष्ट्र माझा.
भारत माता की भारत माता की जय भवानी, धन्यवाद.
जय, जय, जय शिवाजी.